वर्षासाठी आपल्या सर्वांना, डायघरवासियांना माझ्यातर्फे, माननीय एकनाथ शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे ही सर्व दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची व आरोग्यदायक जावो हीच साईचरणी प्रार्थना. सर्वांनी असेच एकत्र राहा, असंच विजय गोरेंच्या पाठीमागे राहा. खूप चांगलं नियोजन केलं होतं त्यांनी, खूपच आयोजन आहे आणि सर्व हे गीतकार, संगीतकार, गायक, सर्व वृंद हे सर्व यांचे म्युझिक सिस्टीम यांचे पण सर्वांचे आभार मानतो आणि त्यांना पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी, आपल्या ह्या सुमधुर संध्यामध्ये जे असे साई भक्त गायक आपल्यामध्ये उपस्थित आहेत, सन्माननीय जगदीश पाटील साहेबांचा मी ऑर्केस्ट्राचे निर्माता आणि दिग्दर्शक सन्माननीय दुर्वेश खोत आणि हेमंत पाटील या दोघांना विनंती करेन की त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावं. सन्माननीय गिरीश साहेबांच्या वतीने असे प्रमुख गायक जगदीश पाटील यांचा सन्मान करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत सगळ्यांच्या.